कसे वाटतात का प्रचाराचे दौरे?
नाही, खरं आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की नरेंद्र मोदीजी पंतप्रधान येत आहेत, अमित शहा तर प्रत्येक विभागवार बैठका घेत आहेत, भूपेंद्र यादव मुंबईत येऊन बसले आहेत, अश्विनी कुमार मंत्री महोदय येऊन बसले आहेत. म्हणजे दिल्लीतलं राजधानीचं ठिकाण सोडून महाराष्ट्रामध्ये सगळ्या केंद्र सरकारने तळ ठोकलेला आहे. परंतु राजकीय दृष्ट्या मतांसाठी मात्र येतात, मात्र जेव्हा कर्तव्य येतं दिल्लीला, जेव्हा महाराष्ट्राला न्याय द्यायची वेळ येते तेव्हा मात्र दिल्लीकरांपुढे महाराष्ट्राची पण आवाज उठत नाही आणि दिल्लीकरांची पण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी हिंमत होत नाही. मी उदाहरण दिलं आपल्या खानदेशाचं की नार पार गिरणासारखा प्रकल्प, तुम्ही विदर्भातला प्रकल्प घेतात, तुम्ही आंध्र तेलंगणाचे प्रकल्प घेतात, मग का म्हणून तुम्ही नार पार गिरणाला केंद्राच्या P M K S Y जो आपण नदीजोड प्रकल्प त्यामध्ये घेतलं नाही. निम्न तापी जो आमचा पाडळसर प्रकल्प आहे गेल्या दीड वर्षापासून केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे, पण नाही होत यांची हिंमत. यांनी कर्नाटकाचे प्रोजेक्ट घेतले, यांनी आंध्राचे घेतले, यांनी बिहारचे घेतले, महाराष्ट्राच्या किंवा खानदेशाच्या प्रकल्पाला न्याय नाही. टेक्स्टाईल पार्क मी सांगत होतो की पाचोरा भडगावला रेल्वे लगत जागा आहे, हायटेक टेक्स्टाईल पार्क घ्या, जे मित्रा सात पार्क दिले जाणार होते, पण तो अमरावतीला गेला. म्हणजे टेक्स्टाईल पार्क नाही, सिंचनाचे प्रकल्प नाही. आता काल कॅबिनेटला मालेगावला त्या ठिकाणी डाळिंबाची इस्टेट झाली, पैठणला सायट्रस लिंबूची इस्टेट झाली, मात्र खानदेशात ना बनाना इस्टेट, ना लिंबूचं इस्टेट, ना बनाना महामंडळाची घोषणा करून त्याला कार्यवाही नाही. केवळ आणि केवळ मी बघतोय गेल्या सात दिवसात दहा महामंडळाच्या माध्यमातून समाजाला शेवटच्या पाच दिवसासाठी त्या ठिकाणी भावनिक ज्या पद्धतीने केलं जात आहे, मला असं वाटतं की हे सगळी पायाखालची वाळू घसरल्यानं भाजपा आता त्या ठिकाणी बुद्धी भेद आणि त्या ठिकाणी आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे केंद्राचं कवच घेण्याऐवजी राजकारणातून आपल्याला काही पोळी वाचते का हा प्रयत्न करताना दिसतोय.